नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना रेणापूर नाका अंबेजोगाई रोडपासून इंडियानगरकडे गेल्यानंतर त्याच्या थोडंसं पुढच्या बाजूला भास्कर नगर म्हणून एरिया आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे 1350 स्क्वेअर फूट साईजमध्ये 900 स्क्वेअर फुटामध्ये प्लॉट साईजमध्ये बांधकाम आहे. बाकीचं जे 200-250 स्क्वेअर फूट आहे ते रोडसाठी सेपरेट सोडण्यात आलेलं आहे. 90 लाख रुपये किंमत असलेला बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. 3 BHK bungalow आहे. पार्किंगसाठी मोठा स्पेस अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. 50 लाखापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या अगदी बाजूला laturpropertyadda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकतात. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या बाजूला बघू शकताय, याच भागामध्ये आपल्याकडे 1250 स्क्वेअर फूटचा प्लॉट देखील अवेलेबल आहे. हे जे लोकेशन आहे ते औशेकर प्लॉटिंग आहे. भास्कर नगर दीपज्योती नगरचं लोकेशन आहे. त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे प्लॉट देखील अवेलेबल आहे. याच भागामध्ये आपल्याकडे 1350 स्क्वेअर फुटामधला बंगला विक्रीसाठी आलेला आहे. 3 BHKचा बंगला आहे. फुल मोठी पार्किंग आहे प्रशस्त अशी. सेपरेट पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. मेन जो आपला जुना रेणापूर नाका आहे तिथून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा बंगला आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला या बंगल्याची माहिती पाहिजे असेल किंवा बंगला खरेदी करायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरचा बाजूचा जो भाग आहे हा भास्कर नगरचा भाग आहे. याच भागामध्ये आपल्याकडे हा बंगला आहे. समोर बघू शकता तुम्ही, मोठी प्रशस्त अशी पार्किंग आहे. पार्किंगमध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी पाण्याचा हौद आहे, बोर आहे. या बाजूला एंट्री केल्यानंतर आत्ता आपण हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. मोठ्या रूमच्या साईज, हॉलच्या साईज या मोठ्या आहेत. मोठं किचन रूम आहे. या ठिकाणी मोठा हॉल आहे. ज्यांना कोणाला मोठ्या साईजेसमध्ये रूम पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. मित्रांनो, ज्यांना घर, प्लॉट, रो हाऊस खरेदी करायचं असेल, कमीत कमी बजेट असेल ज्यांच्याकडे, त्यांना लोन करून पाहिजे असेल तर लोनची फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. जवळपास 50 लाखापर्यंत तुम्हाला या प्रॉपर्टीवरती लोन मिळू शकतं. उर्वरित रक्कम तुम्हाला कॅश करून प्रॉपर्टी खरेदी करावी लागेल. मित्रांनो, ज्यांना महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये पाहिजे, पार्किंगची व्यवस्था असलेला पाहिजे किंवा सेपरेट बोर असलेला बंगला पाहिजे त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. जुना रेणापूर नाक्यापासून जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हा बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील.
ज्यांना लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती मिळेल. या बाजूला बघू शकते किचन रूम आहे, मोठं प्रशस्त असं किचन आहे. समोरच्या बाजूला बघू शकतो तुम्ही किचन रूम. किचनला युटिलिटी आहे. किचनच्या बाजूला युटिलिटीसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय बंगल्याच्या जवळपास दोन्ही बाजूनं या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. समोर बघू शकताय मोठं प्रशस्त असं किचन आहे आणि वरच्या बाजूला वरच्या मजल्यावरती दोन बेडरूम आहेत. लॉन करण्यासाठी जागा शिल्लक सोडलेली आहे. वरच्या साईडला स्टील रेलिंगचं काम जे आहे ते काम या ठिकाणी बाकी आहे. बाकी संपूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. 90 लाख रुपये या बंगलोचा रेट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 50 लाखापर्यंत लोन मिळू शकतं. या ठिकाणी एक मास्टर बेडरूम आहे, एक कॉमन बेडरूम आहे आणि बाजूला जे आहे ते बाजूला एक त्याच्या अगदी बाजूला या ठिकाणी तुम्हाला गार्डन करण्यासाठी लॉनसाठी बाजूला सेपरेट जागा देखील देण्यात आलेली आहे. या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय हा 3 BHKचा बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. 1350 स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे. त्यामध्ये 900 स्क्वेअर फूट प्लॉट साईजमध्ये बांधकाम करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दोन मजली बांधकाम आहे. या बाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला या बंगलोविषयी संपूर्ण माहिती मिळेल. जुना रेणापूर नाक्यापासून अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती इंडिया नगरच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर भास्कर नगरचा परिसर आहे. अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाक्यापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हे बंगलो आहे. नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.